बाळाचं भवितव्य घडवायचं असेल तर शिक्षण मजबूत हवं लागतं.
आणि हेच मजबूत शिक्षण देणारी आपलीच शाळा, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टाकळी बुद्रुक, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, जिल्हा परिषद अमरावती.
इथे आहे अनुभवी आणि गुणवत्ताधारक शिक्षकांचा चमू, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली शिकणं होतं सोपं, आनंददायक आणि अर्थपूर्ण.
इथे फक्त पुस्तकं नाही, तर प्रकल्प, संगणक शिक्षण आणि कलेतूनही ज्ञान दिलं जातं.
बचत गट, विज्ञान प्रदर्शन, बालसभा, खेळांचे मैदान, मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, शालेय पोषण आहार, शिष्यवृत्ती मार्गदर्शन.
सर्वांगीण विकासासाठी इथं आहे संपूर्ण व्यवस्था.
सरकारी शाळा असूनही इथे गुणवत्ता खाजगी शाळेपेक्षा कमी नाही. मग शिक्षणासाठी बाहेर का जावं?
तुमच्या लेकराचं भविष्य इथेच घडवा. शिक्षण मोफत, पण मूल्य अनमोल.
आजच तुमच्या मुलामुलींचे नाव लिहा. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टाकळी बुद्रुक. इथे घडतो विश्वास, ज्ञान आणि संस्कारांचा संगम.
आजच तुमच्या मुलामुलींचे नाव लिहा. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टाकळी बुद्रुक. इथे घडतो विश्वास, ज्ञान आणि संस्कारांचा संगम.